दुष्काळ आणि असुविधा अशी ओळख बनलेल्या मराठवाड्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. मराठवाड्यात 1125 किलोमीटरच्या नवीन 8 लोहमार्गांना मंजुरी मिळाली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर बीड धाराशिव, छत्रपती संभाजीनगर चाळीसगाव, बुलढाणा लातूर, कलबुर्गी लातूर, जालना खामगाव, लातूर नांदेड, जालना जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर या मार्गांचा समावेश आहे. हे मार्ग किती अंतराचे असतील, या मार्गांची सध्याची स्थिती काय आहे आणि मराठवाड्यातील जनतेला या मार्गाचा नेमका फायदा काय होणार आहे याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमधून देण्यात आली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मराठवाड्यातील नांदेड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या तुलनेत हिंगोली, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यामध्ये रेल्वे प्रवासाच्या कमी सुविधा आहेत. यात बीड जिल्ह्यातील परळी हे एकच मोठे रेल्वे स्टेशन असल्यामुळे परळीच्या आजूबाजूचे तालुके वगळता बीड जिल्ह्यांसाठी रेल्वे प्रवास हा नाहीतच जमा आहे. त्यामुळे येत्या काळात बीड नगर पुणे रेल्वे मार्ग चालू झाल्यानंतर बीडची दळणवळण वेगात सुरू होईल ही अपेक्षा आहे आणि त्यानंतर ह्या 8 लोहमार्गांना मिळालेल्या मंजुरीमुळेही या दळणवळणाचा वेग वाढणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर बीड धाराशिव हा 240 किलोमीटरचा सगळ्यात मोठा लोहमार्ग तयार होणार आहे. या लोहमार्गाचे सध्या सर्वेक्षण चालू झाले आहे आणि या लोहमार्गामुळे छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्ह्यातील प्रवाशांना दक्षिण भारतात जाण्यासाठी एक नवा पर्याय निर्माण होणार आहे. त्यासोबतच तुळजापूर, गाणगापूर आणि अक्कलकोटला जाणाऱ्या भाविकांसाठी देखील हा एक जलद आणि सोपा पर्याय देखील या लोहमार्गामुळे निर्माण होणार आहे. यानंतर जालना आणि जळगाव हा 174 किलोमीटरचा लोहमार्ग तयार होणार आहे. सध्या उत्तर भारतात जाण्यासाठी जालन्यावरून मनमाड मार्गे 336 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. तो या मार्गामुळे निम्म्यावर येणार आहे. त्यामुळे लोकांचा पैसा आणि वेळ देखील वाचणार आहे. जालन्यासोबतच परभणी आणि नांदेड या जिल्ह्यांसाठी देखील हा मार्ग अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्यांच्या देखील प्रवासामधून वेळ आणि पैशाची खूप मोठी बचत होणार आहे. यासोबतच जालन्यावरून विदर्भात जाण्यासाठी जालना खामगाव हा 155 किलोमीटरचा नवीन लोहमार्ग तयार होणार आहे. त्यामुळे प्रवाशांना विदर्भात जाण्यासाठी पण खूप मोठी सोय होणार आहे. यानंतर लातूरहून विदर्भात जाण्यासाठी 135 किलोमीटरचा लातूर बुलढाणा हा मार्ग, कर्नाटकात जाण्यासाठी लातूर कलबुर्गी हा 139 किलोमीटरचा मार्ग आणि मराठवाड्यातील नांदेडला जाण्यासाठी लातूर नांदेड हा 104 किलोमीटरचा नवीन लोहमार्ग तयार होणार आहे. या नवीन लोहमार्गामुळे लातूरकरांचा प्रवास हा खूप वेगवान होईल. रेल्वे कोच फॅक्टरीनंतर या नवीन लोहमार्गामुळे लातूरच्या विकासाला चालना आणि औद्योगिकरणाला एक वेगळी गती यामुळे मिळणार आहे.
यासोबतच छत्रपती संभाजीनगरच्या प्रवाशांना दिलासा देण्यासाठी चाळीसगाव हा 93 किलोमीटरचा आणि अहिल्यानगर हा 85 किलोमीटरचा नवीन लोहमार्ग तयार होणार आहे. यामुळे उत्तर महाराष्ट्रातील प्रवाशांना पुण्याला जाण्यासाठी एक मोठी सोय निर्माण होणार आहे आणि यासोबतच वैयक्तिक आणि सार्वजनिक वाहनांच्या देखील खूप कमी वापर यामुळे होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रस्त्यावरील ट्रॅफिक कमी होण्यास देखील हा लोहमार्ग कारणीभूत ठरायची शक्यता आहे. मंजूर झालेल्या या मार्गापैकी काही मार्ग हे भूसंपादनात तर काही मार्ग हे सर्वेक्षणात सध्याच्या परिस्थितीला आहेत. त्यामुळे येत्या काही वर्षात मराठवाड्याच्या दळणवळणाला नवसंजीवनी देणारे हे मार्ग तयार होतील आणि त्यातून खूप मोठ्या रोजगाराच्या संधीही निर्माण होतील अशी अपेक्षा आता केली जात आहे. यासोबतच मराठवाड्यासाठी निर्माण होणाऱ्या या मार्गामुळे तुम्हाला नेमका काय फायदा होईल ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Kissedar.